नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
डफळापूर जिल्हा परिषद गटातून शिवसेनेने ॲडव्होकेट सौ राजश्री अमोल पांढरे या अपक्ष उमेदवाराला पुरस्कृत केले असल्याने या गटामधील चुरस वाढलेले आहे. शिवसेना शिंदे गटाचे जत तालुका प्रमुख अंकुश होवाळे यांनी आज पत्रकार परिषदेत सदरची माहिती दिली. यावेळी कुडनूरचे सरपंच अमोल पांढरे हे उपस्थित होते. ॲडव्होकेट राजश्रीताई या सरपंच व पत्रकार असलेले अमोल पांढरे यांच्या सौभाग्यवती असून पश्चिम भागामध्ये पांढरे कुटुंबियाची मोठी सामाजिक व राजकीय कामाची घोडदौड सुरू आहे. अपक्ष उमेदवार म्हणून सौ राजश्री पांढरे या मैदानात आहेत. त्यांना आता शिवसेनेने पुरस्कृत केले आहे. पाहूया याबाबतची अंकुश होवाळे व अमोल पांढरे यांनी दिलेली प्रतिक्रिया.
जय महाराष्ट्र. डफळापूर जिल्हा परिषद गटातून ॲडव्होकेट सौ राजश्री अमोल पांढरे या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये निवडणूक सध्या लढवित आहेत. त्यांचं चिन्ह छत्री आहे, परंतु आज त्यांनी शिवसेना पक्षामध्ये अधिकृतरित्या पक्षप्रवेश केलेला आहे. त्यामुळं ते ह्या पुढच्या काळामध्ये शिवसेनेचे अधिकृत उमेदवार म्हणून या ठिकाणी आम्ही त्यांना घोषित करतो आहे. जे डफळापूर जिल्हा परिषद गणामध्ये शिवसेनेचे आमचे कार्यकर्ते आहेत, शाखा प्रमुख आहेत, या सर्वांनी शिवसेनेचं धनुष्यबाण ही छत्री चिन्ह आहे असं समजूनच छत्री चिन्हावरती त्यांना आपण मतदान करून आपले अमोल पांढरे यांच्या पत्नी सौ राजश्री अमोल पांढरे यांना बहुमत मतांनी आपण निवडून द्यावं. कारण शिंदेसाहेबांनी फार मोठा या तालुक्यासाठी योगदान दिलेलं आहे. आमचे संपर्क प्रमुख योगेशजी जानकर साहेब आणि जिल्हा प्रमुख संजय बापू विभूते साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या पुढच्या काळामध्ये निश्चित जत तालुक्यातील शिवसेना वाढवण्याच्या दृष्टिकोनातून अमोल पांढरे साहेब हे आमचे सहकारी मित्र आहेत. तेही आमच्या खांद्याला खांदा लावून एकनाथ सा शिंदे साहेबांचे विचार तळागाळा तळागाळामध्ये पोचवण्यासाठी निश्चित पुढच्या काळामध्ये प्रयत्न करतील. त्यांनी आमच्या पक्षामध्ये आज प्रवेश घेतल्याबद्दल मी त्यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि छत्री या चिन्हावरती मतदान करून शिवसेनेच्या विचाराचा उमेदवार त्या ठिकाणी निवडून द्यावं असे मी आवाहन करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. आज माझ्यासाठी ऐतिहासिक दिवस आहे, भाग्याचा दिवस आहे, सोन्याचा दिवस आहे म्हणलं तर वावगं ठरणार नाही, कारण आज शिवसेनेनं मला पुरस्कृत केलेलं आहे. आपल्या सर्वांचे लोकप्रिय आणि लाडके नेते आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या विचारांना प्रमाण मानून मी या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. त्याचबरोबर शिवसेनेचे संस्थापक आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांना मी या निमित्तानं वंदन करतो आहे. त्याशिवाय शिवसेनेचे संपर्क प्रमुख आदरणीय योगेश जानकर साहेब, शिवसेनेचे सांगली जिल्हा प्रमुख माननीय श्री संजय बापू विभूते आणि शिवसेना जत तालुका प्रमुख आमचे नेते आदरणीय अंकुशजी होवाळे साहेब यांनी मला पक्षामध्ये प्रवेश दिलेला आहे. त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. आपल्या सर्वांच्या वतीनं मी त्यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आपल्या सर्वांना माहीत आहे की आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी जतच्या विकासासाठी किती महत्त्वाची कामं केलेली आहेत. काही कामं या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो. त्यामध्ये म्हैसाळी विस्तारित योजनेसाठी त्यांनी जवळपास दोन हजार कोटी रुपयांचा निधी या ठिकाणी जत तालुक्याला दिलेला आहे. म्हैसाळच्या विस्तारित योजनेसाठी त्यांनी दोन हजार कोटी रुपयांचा निधी दिला. तेवढ्यावरती ते थांबले नाहीत, तर जतच्या जनतेचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी जवळपास जत शहराला अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयांची या ठिकाणी पाणी योजना दिलेली आहे. त्याचबरोबर जतला आर टी ओ ऑफिस दिलेलं आहे. इतकंच काय, जतच्या उद्योगधंद्यांना चालना मिळावी म्हणून त्यांनी जतच्या एम I D सीला देखील चालना दिलेली आहे. रोजगार हमीसाठी देखील त्यांनी विशेष प्रयत्न केले आहेत. त्यांच्या कार्याचा पाडा वाचायचा झाला तर समुद्राची शाई करावी लागेल आणि आकाशाचा कागद करावा लागेल. मी माझ्या भाषणामधून मी ते स इथून पुढे सांगत राहीन. पण दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या निवडणुकीमध्ये ज्यावेळेस मी अपक्ष म्हणून माझ्या धर्मपत्नीचा म्हणजेच सौभाग्यवती राजश्री अमोल पांढरे हिचा अर्ज दाखल केला, त्यावेळेस आदरणीय अंकुश होवाळे साहेब आणि संजय बापू विभूते यांनी माझ्याशी संपर्क केला आणि ते मला म्हणाले की अमोलदादा, तुम्ही जर आमच्याकडे आला असता तर आम्ही तुम्हाला ए बी फॉर्म दिला असता, पण माझं दुर्दैव मी त्यांच्यापर्यंत खूप उशिरा पोहोचलो. पण तरी देखील त्यांनी ओळखलं की शिवसेनेचा विचार तळागाळापर्यंत कोण पोहोचवू शकतंय, सर्वसामान्य जनतेचे प्रश्न कोण सोडवू शकतंय, डफळापूर जिल्हा परिषद मतदारसंघाचा सर्वांगीण विकास, चौफेर विकास कोण करू शकते हे त्यांना माहीत होतं आणि म्हणून त्यांनी ॲडव्होकेट सौ राजश्री पांढरे ह्याला पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला. त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो आणि त्यांनी या निवडणुकीमध्ये आम्हाला पुरस्कृत केलेलं आहे, त्याबद्दल मी त्यांचे या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. आपल्या सर्वांना माहीत आहे की शिवसेनेचं निवडणूक चिन्ह जे आहे ते धनुष्यबाण आहे.
पण आत्ता या निवडणुकीमध्ये मी सुरुवातीला अपक्ष म्हणून अर्ज केला होता आणि त्यानंतर शिवसेनेनं मला पुरस्कृत केलेलं आहे. त्यामुळं माझं किंवा आमचं जे निवडणूक चिन्ह आहे, आपलं जे निवडणूक चिन्ह आहे ते छत्री आहे. आपल्याला छत्री हे निवडणूक चिन्ह मिळालेलं आहे आणि छत्री म्हणजेच धनुष्यबाण आणि धनुष्यबाण म्हणजेच छत्री असं समजून या ठिकाणी आपण सर्वांनी आपलं मतदान जे आहे पवित्र दान ते आमच्या पारड्यात टाकावं आणि आम्हाला तुमची सेवा करण्याची संधी द्यावी अशी मी या ठिकाणी आपल्या सर्वांना नम्रतेची आणि कळकळीची विनंती करतो. पुन्हा एकदा मी अंकुश होवाळे साहेबांना धन्यवाद देतो, त्यांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी आमच्यासारख्या कार्यकर्त्याला, सर्वसामान्य कार्यकर्त्याला या ठिकाणी संधी दिली आणि शिवसेनेसारख्या इतक्या विशाल आणि उदात्त अंतःकरणाच्या पक्षानं आम्हाला यामध्ये सामावून घेतलं, याबद्दल पुन्हा एकदा त्यांना धन्यवाद देतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र.